नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत घरगुती पद्धतीने बनवलेले झणझणीत, मसालेदार आणि टेस्टी अंड्याचं कालवण, जे तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला ही रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्हाला जर ह्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग हे घरगुती पद्धतीने अंड्याचं कालवण कसे बनवायचे ते पाहूया. या ठिकाणी सुरुवातीला आपण अंडी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि एका भांड्यामध्ये पाणी घेऊन हे गॅसवर आपण ठेवून उकळून घ्यायचे आहे. अंडी या ठिकाणी आपण 4 ते 5 घेतलेले आहे. तुम्हाला किती हवे आहेत त्याप्रमाणे अंड्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. अंडी उकडेपर्यंत आपण या ठिकाणी मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी ठिकाणी आपण 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर 1 इंच अद्रक घेतलेले आहे, 1 चमचा आपण धने घेतलेले आहे आणि पाव कप आपण खोबरे घेतलेले आहे. खोबरे आपण बारीक चिरून ते देखील भाजून घ्यायचे आहे. नंतर आपण 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरलेले आहे आणि उभे चिरून हे देखील मस्त तेलावर भाजून घेतलेले आहे. यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि हे आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे आहे. मिक्सरच्या भांड्यात घातल्यानंतर हे आपण बारीक करून घेणार आहोत. बारीक करताना जरुरी वाटली तर यामध्ये पाणी घालायचे आणि मस्त असे हे मिक्सरला बारीक फिरवून घेणार आहोत. आपले वाटण देखील तयार झालेले आहे आणि अंडी देखील उकडून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता सर्व अंडी उकडून झालेली आहे आणि हे आपण थंड करून घेणार आहोत. थंड केल्यानंतर याची आपण साल काढून घ्यायची आहे. अंडी चांगली उकडली तर याची साल पटकन अशी निघाली जाते. तुम्ही पाहू शकता मस्त अशी याची साल निघाली जात आहे आणि आपण अशाच प्रकारे अंडी या ठिकाणी सोलून घ्यायची आहेत. अंड्याची सर्व साल काढून झालेली आहे. हे पहा, मस्त अशी साल लगेच निघालेली आहे. अशाच प्रकारे आपण सर्व अंडी सोलून घेतलेली आहेत आणि नंतर चाकूनी या अंड्याला अशा प्रकारे काप घालून घ्यायचे आहेत. काप घातल्यामुळे आपण ही अंडी रश्श्यामध्ये घातल्यानंतर सर्व मसाला अंड्यांमध्ये आतपर्यंत जातो आणि खाताना अंडी टेस्टी अशी लागतात. नंतर कढईमध्ये आपण 2 चमचे तेल घेतलेले आहे आणि त्याच्यावरती ही अंडी आपण परतून घ्यायची आहेत. अंड्यांना डाग येईपर्यंत आपण मस्त अशी ही परतून घेतलेली आहे. ही आपण काढून घेणार आहोत. नंतर त्याच तेलामध्ये आपण 1 चमचा जिरे आणि 2 तमालपत्र घालून घेणार आहोत आणि मस्त हे तडतडल्यानंतर यामध्ये आपण मिक्सरवर वाटून घेतलेले वाटण घालून घ्यायचे आहे. आपण तेलावर मस्त असे परतून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत हे चांगले परतायचे आहे. याला जास्त वेळ परतायला लागत नाही, कारण आपण वाटण काढताना सर्व जिन्नस चांगले भाजून परतून घेतलेले आहेत आणि नंतरच याची पेस्ट मिक्सरला केलेली आहे, त्यामुळे हे भाजून झालेले आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे. नंतर काळा मसाला 1 चमचा, अर्धा चमचा आपण हळद घातलेली आहे आणि हे आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे हे आपण या ठिकाणी मध्यम गॅसवर परतून घ्यायचे आहे.
टोमॅटो मऊ शिजेपर्यंत आपण परतून घेतलेले आहे आणि हे आपले परतून झालेले आहे. मसाल्याचा रंग तुम्ही पाहू शकता, मस्त असा रंग आलेला आहे आणि सर्व टोमॅटो मसाल्यामध्ये परतून मऊ झालेला आहे. म्हणजे टोमॅटोची मस्त अशी पेस्ट तयार होते. आणि हे आपले वाटण तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतलेले आहे. याला मस्त तेल सुटलेले आहे. नंतर याच्यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. सुरुवातीला आपण थोडे पाणी म्हणजे कपभर पाणी घातलेले आहे आणि हे मसाला आपण मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला रस्सा हवा आहे त्याप्रमाणे यामध्ये पाणी घालून घ्यायचे आहे आणि हे पुन्हा मिक्स करून घ्यायचे आहे. नंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. सुरुवातीला आपण या ठिकाणी मीठ न घालता पाणी घातल्यानंतर रस्स्याचे प्रमाण बघूनच यामध्ये मीठ घालायचे आहे आणि मीठ घालून हे पुन्हा आपण चांगले ढवळून घ्यायचे आहे. या ठिकाणी गॅस आपण मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवर याला 2 ते 3 मस्त अशा उकळ्या काढून घ्यायच्या आहेत आणि नंतर उकळी आल्यानंतरच आपण या अंडी यामध्ये सोडून घेणार आहोत. अंडी देखील सुरुवातीलाच परतलेली आहे आणि मसाला देखील मस्त असा भाजून घेतलेला आहे आणि नंतर याला आपण उकळी काढून घेतलेली आहे, त्यामुळे हे शिजायला जास्त वेळ लागत नाही. आणि हे मस्त उकळल्यानंतर याच्यावरती बारीक चिरलेली आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि पुन्हा याला 1 ते 2 उकळी काढून घ्यायची आहे. उकळी काढल्यानंतर जे सुरुवातीला अंड्याला आपण काप दिले होते त्यामध्ये मस्त असा रस्सा जातो आणि अंडे एकदम मसालेदार असे तयार होते. त्यासाठी याला मस्त अशा उकळ्या काढून घ्यायच्या आहेत. अंड्याचा रस्सा आपला या ठिकाणी मस्त असा उकळून झालेला आहे आणि कालवण देखील आपले मस्त तयार झालेले आहे. याचा रंग पाहू शकता, एकदम तर्रीदार झणझणीत असे हे कालवण आपले तयार झालेले आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, तुम्हाला किती पातळ आणि घट्ट हवे आहे त्याप्रमाणे हे ठेवायचे आहे. कालवण म्हणले की हे पातळच असते आणि रस्सेदार असते. आपले हे या ठिकाणी झालेले आहे. आपण सर्व करून घेणार आहोत. हे अंड्याचे कालवण तुम्ही चपातीबरोबर, भातासोबत किंवा भाकरीसोबत देखील खाऊ शकता. एकदम मस्त आणि टेस्टी असे लागते. त्याचे कालवण करताना आपण सुरुवातीला या ठिकाणी अंडी तेलावर चांगली परतून घेतलेली आहे आणि नंतर आपण याचे रस्सा केलेला आहे. असे केले तर हे अंड्याचे कालवण एकदम मस्त असे तयार होते. तुम्ही देखील अशा पद्धतीने एकदा ही रेसिपी नक्की करून पहा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा अभिप्राय कमेंटमध्ये नक्की शेअर करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच टेस्टी रेसिपीसोबत.